लिहितात, देव बाजारचा भाजीपाला नाही हो, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव.
असेच नवनवीन प्रबोधनाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चांगली दिसते, तिले नाही दिली तरी चालते. जे कोरळ भाऊ आहे ते वैखूच येते. इल्लू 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 इल्लू. मला हा कार्यक्रम या फटाक्यापेक्षा आवडला भाऊ.
दादा
एक फटाका फोडला. झाले का काका? तुम्ही इकडे या, इकडे या, थोडा अंगाले अंग लावा या. काय तब्येत जोरदार आहे हो या महाराजाची. अरे ये ना हो,
येऊन जा तुम्ही, येऊन जा तुम्ही पहिले.
क्या बात आहे, काय हालत जोरदार आहे. तुम्ही मगा खंजेरी घेतली वाटते. चांगलं आहे. आमच्यावर काही लक्ष देतं का महाराज? आमची तब्येत झालं ते आपोआप फुटून राहिले. तो जाग्यावर फुटला पाहिजे बरं. असे किती फटाके फोडले बाबू नाथा भाऊवर. बाल विबा या पिदाळ्याने मोठा खाना खराबा केला. नाही, बसू द्या, बसू द्या. आता झालं ना, सजा तेवढीच पाहिजे. जाऊ द्या, आपल्या पार्टीचा आहे, फेसबुक आपलं दिसते ना. अरे ऐक ना, न पेणारा माणसाची हालत पाय किती तुफान आहे.
दादा साडी फेकू नका, फक्त पद्धतशीर द्या हातात.
तुला असा धक्का लावला तर गोवर्धन पर्वतासारखा वर घेते, पण पेत नाही. हालत पाय. अरे अशा माणसाचा चांगला संग कर आणि अशी हालत बनव. आता मी अंगाले अंग लावून राहिलो. अरे अशा माणसाचा तुम्हाला संत गाडगे बाबाचं पुस्तक देतो.
आणि वाढदिवसानिमित्त बाबू नाथा भाऊंना मी ग्रामगीता देतो. ग्रामगीता एक मी पुस्तक लिहिलं, चारही पुस्तकं सप्रेम भेट देतो. काल नामदार कांबळे साहेब कीर्तनात होते, त्यांना मी अमरावतीला जाहीर केलं की उद्या मी नाथा भाऊकडे आहो. तर कांबळे साहेब म्हणत मी आहो, तर कांबळे साहेब दुपारी येऊन गेले बरं. हा, मला काल कळलं. मी नाथा भाऊंना ग्रामगीता अर्पण करतो, ज्याच्यावर मी कीर्तन करतो. बाबा
राजू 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 भाऊ.
भाऊ शिवरायाचा पुतळा निर्माण करणारा एक मुंबईत तर होऊनच राहिला, पण मुक्ताईनगरमध्ये शिवरायाचा आणि प्रत्येक गावात बुद्धविहार ही तळमळ नाथा भाऊची आहे. म्हणून तर मी पहिलं गाणं टाकलं शिवराया.
आणि भीमराया
कोणीही बुद्धविहाराला जागा मागा, सभा मंडप मागा, मंदिर असो, मस्जिद असो, मुसलमानाचं मशान असो की हिंदूचं मशान असो, नाथा भाऊच्या जवळ जातीयवाद नाही भाऊ. हा आमचा एक गोपीनाथ मुंडे होते, बहुजनाचा आवाज, गोरगरिबाचा आवाज. दुसरे नाथा भाऊ. माझ्यावर चाकू हमला झाला, नाथा भाऊनी निषेध केला बाबा की आमच्या सत्यपालच्या बालाले कोणा हात लावू नये. चाकू हमल्यातून वाचलो मी, पण नाथा भाऊने मला मुंबईतून फोन केला, महाराज तब्येत तर बरी आहे ना, म्हणून मला आज यावं लागलं. का यावं लागलं? नाथा भाऊन ते प्रेम केलं माझ्यावर की नाथा घरी नाचे माझा सखा
सखा पांडुरंग अबीर गुलाल उधळीत रंग अबीर गुलाल
अबीर गुलाल उधळी तरंग. म्हणून नाथा भाऊंना उदंड आयुष्य भेटो माझ्या माई बहिणींनो, तुमच्या भावाला,
नाथा घरी नाचे माझा रंग, नाथा घरी नाचे सखा पांडुरंग.
तुमच्या लेकाला, लहान लेकराच्या आजोबाला. आणि त्यांचे कार्यकर्तेही मोठे चांगले आहेत. योगराज हा अचानक योगायोग विनोद भाऊ, त्यांची मित्र परिवार, सर्वांना धन्यवाद देतो. आणि फटाक्याच्या ऐवजी या साड्या वाटून राहिला ना, मला लय हरी घेऊन राहिला. माई माय तिची साडी फाटेल होती, वावरात जाय कापूस याच्या लेन, कापसाची नक्की तिच्या लुगड्याले लागली. कापसाच्या बोंडाले चंद्र चोरून या पाये, तरी माया माऊलीची मांडी उघडीच नाही. म्हणून मी साळ्या वाटणाऱ्याला धन्यवाद देतो बाबा. आम्ही पाहतो नंबर दोन वाल्याच्या बायका मुंबई पुण्यात, अरे आमची माय मांडी नाही उघडू दे, उघडी जर झाली ना लुगडं फाटलं, कापसाचं गठळ डोक्यावर, बकऱ्याचा चारा. गरीबाचं बँक बॅलन्स कोणता आहे भाऊ? बकऱ्या दोन तीन बकऱ्या, दहा बारा कोंबड्या, म्हणजे प्युअर फिक्स डिपॉझिट. मला आज साळ्या वाटल्यानं आनंद झाला. आमचे विनोद भाऊ आशीर्वाद नाथाभाऊचे आहेत, सवालच नाही, सबका मालिक. हा सबका मालिक. तुमची जरी पेत तरी प्रेम करते तुझ्या नाथ. फक्त उद्यापासून पेणं बंद कर, त्या मायच्या दुधाची शपथ आहे. लहानपणी काय पितो रे बाळांनो?
मुलांनी बोला, काय
आपण लहानपणी काय पितो?
बोला.
कोणाचं पितो? आपल्या मायचं दूध पितो बाबू. बरोबर आहे. घे पुस्तके, तुला मराठा मार्ग देतो, ये ना. आपल्या आईचं दूध पितो म्हणजे आपली एवढी तब्येत कोणामुळं होते? आईमुळं. आणि मोठा झाल्यावर काय पितो बेटा? फोटो काढू दे रे एक. घे, नाही तर गरीबाचा फोटोच नाही काढत बाबू कोणी. हा हे घे, धन्यवाद. निघाला ना. हे कॅमेरामॅन बी मोठे हुशार, धंद्याची टॅक्ट कराव तर तुमच्या जुळून. म्हणून मी तुमच्या तरुणाईले विनंती करतो, तरुणांनो दारू पिऊन धिंगाणे करू नका, कोण्या पोरीच्या लफड्यात पडू नका. पहिले शिका बाबा. आता पॉलिटेक्निकचं उद्घाटन झालं, भूमिपूजन, टाळ्या वाजवा. हो, ते पॉलिटेक्निक अल्पसंख्याक मध्ये ते नाही कळलं. क्या बात है नाथा भाऊ. प्रिय सद्गुरुनाथा, फक्त मुस्लिम बौद्ध अल्पसंख्याका करता पॉलिटेक्निक कॉलेज आहे, टाळ्या वाजवा. म्हणून ना प्रिय सद्गुरुनाथा येत जा बाबा इकडे कधी कधी.
येत जा बाबा कधी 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 इकडे कधी
भाऊ त्या पॉलिटेक्निक मध्ये आपले लेकरं इंजिनियर झाले पाहिजे.
आनंद क्षण तरी येत जा बाबा.
माझ्या भावांनो, माझ्या बहिणींनो, तुम्ही तहसीलदार झाल्या पाहिजे, तुम्ही एस डी ओ, कलेक्टर, पोलीसवाली बाई, ठाणेदार, प्राध्यापिका. म्हणून भाऊची तळमळ आहे भाऊ. आमची तेल्याची, माळ्याची, कुणब्याची, बुद्धाची, धनगराची, मुसलमानाची, अठरा पगड जातीची पोरगी इंजिनियर झाली पाहिजे. माझ्या भावांनो, गरीबाच्या वाट्याने कुठं शिक्षण?
आज आम्ही परिस्थिती पाहून राहिलो, त्या साडीचा विषय राहिला, मला तो हृदयाला लागला ना. माझ्या शपथनं तुमचंही लग्न असन द्यायचं झालं मी त्याला म्हणत नाही, कारण जास्त पैसा जमा झाला की माणूस माजल्यासारखा करते. जुनी बायको बरी नाही वाटत काही काही लोकांना. मला राग नका येऊ देऊ, I am a Satyapal, no objection, untouch. माझ्या भावांनो, जुनी बायकोही बरी नाही दिसत काही दलिंदर राहिले, मग नवीनच्याच मागा लागते. वहिनी तुम्ही आल्या नाही, वहिनी तुम्ही गेल्या नाही, अबे मरशील ना बे, रोग होईन ना तुले. माझ्या कृष्णाने द्रौपदीची लाज राखली बाबू. हजारो लाखो माई बहिणींना वाचवलं माझ्या कृष्णानं. म्हणून आपण तो आवाज देऊ. गोकुळाष्टमी म्हणजे कृष्णाचा जन्म बारा वाजता.
स्वेटर नाही.